तर हा व्हिडिओ काढायचं फक्त एकच कारण आहे की काय काय लोक काय करतात, आपण व्हिडिओ वगैरे टाकलो ना त्याला बळच दात काढतात, बळच काही ना काही कमेंट करतात विनाकारण. आणि ज्यांना कामाची गरज आहे ते आपल्याला चांगले कमेंट करतात की ताई मला खूप गरज आहे कामाची. तर तसं असतं. काय काय लोकांना काय वाटतं की टाईमपास करावा म्हणून येतात कमेंट करायला, पण त्यांना असं म्हणजे हे कळत नाही की बाबा शेवटी भरपूर लोकांना गरज असते कामाची, घरचे हाल असतात, भरपूर लोकांना खूप त्रास होतो त्या गोष्टीचा, असं त्यांना कळत नाही. विनाकारण येऊन फक्त यायचं आणि कमेंट करून जायचं. का तर इंटरनेट वगैरे सगळं फ्री आहे त्यांना, तर त्यांचं आहे तोंड, त्यामुळं ते कमेंट करतात. तर त्या कमेंटला इग्नोर करा. कारण काय होतं, जर ह्या लोकांनी कमेंट केलं ना तर दुसरे लोक कमेंट करायला जरा घाबरतात की कमेंट करू का नको, कामाची माहिती विचारू का नको, असं होतं. तर कमेंट जे करणारी लोक आहेत ना, एक मिनटं, तर जे कमेंट करतात ना तर त्यांच्याकडं तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका, त्यांच्या कमेंटला दुर्लक्ष करा. आणि जर तुम्हाला खरंच गरज आहे कामाची तर बिनधास्त तुम्ही कमेंट टाकू शकता. असं भरपूर आहेत अहो लोक, भरपूर आहेत की ज्यांना खूप कामाची गरज असते आणि त्यांना कामं भेटत नाही. आणि काही काही लोकं काय करतात, घरीच असतात, घरीच बसलेले असतात, का त्यांना काही गरज नसते ना पैशाची असते ना कशाची असते. आणि जे काम करतात त्यांना पण ते नावं ठेवतात. जसं की मला पण नावं ठेवतात, का मला नाही फरक पडत कोणी नावं ठेवू नाही तर काय, तर माझं घर चालवायला लोकं येत नाही किंवा माझ्या मुली आहेत दोन, तर मला त्यांचं शिक्षण करायचं आहे, त्यांचं कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आहे, त्यांचं फीज भरावं लागते, भरपूर गोष्टी असतात की मला करावं लागेल. लोकांना काही फक्त येऊन कमेंट करून जातात ते. आणि असे भरपूर लोक आहेत की त्यांना पैशाची खूप गरज असते, त्याच्यामुळे ते कामधंदे करत असतात. आणि काही काही लोक येतात फक्त कमेंट करून निघून जातात. त्याच्यामुळं असं म्हणजे गैरसमज करू नका. कोणी जर कमेंट करत असतील तर तुम्ही बिनधास्त कमेंट करा, जर तुम्हाला कामाची गरज असेल तर. तर मी ते कमेंट वाचेल आणि माझा मोबाईल नंबर पण असतो त्याच्यावर, तर तुम्ही बिनधास्त फोन करू शकता त्याच्यावर. तर तसं काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर खरंच कामाची गरज असेल बिनधास्त करा. आणि हे जे बाकीचे लोक कमेंट वगैरे करतात ना, मी खरंच इग्नोर करते त्यांना, म्हणजे जास्त करून मी डिलीट पण नाही करत, पण इग्नोर करते. त्याच्यामुळं ज्यांना खरंच कामाची गरज आहे ते बिनधास्त कॉल करा. आणि मी नंबर दिलेलाच आहे तुम्हाला, तर बिनधास्त कॉल करून मला बोलून घ्या, मी बोलेन तुमच्याशी, तुम्हाला सगळे कामाची माहिती देईन. काही प्रॉब्लेम आला तर मला कॉल करत जावा. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय.